तर नमस्कार मित्रांनो, अ, दोन दिवस झाले आपण आपल्या यूट्यूबच्या चॅनलवर मुलाखत टाकली होती वरदान पन्नास पन्नासच्या दावणीची आणि आज त्याच दावणीतले जेवढे बैल दाखवले ते सर्व बैल गुलालात अ, निघालेत, म्हणजे चांगल्या शर्यती झाल्यात त्यांच्या. तर दादा काय सांगाल आज शर्यत जिंकल्या त्याबद्दल?
आज आमचे तीन गुलाल झाले.
अ, तर दादा आज आपला कुठला कुठला बैल पळाला?
वरदान, अ, गलास, तो गुल्या.
तर बघू शकता मित्रांनो, आज दादांचे तीन बैल पळाले. दादा हा काय छोटा वरदान आहे का?
हा छोटा वरदान.
अ, काय वाटतं दादा, वरदानच्या मागोमाग हा आपलं नाव करेल का आपला?
नाव करतोय.
अ, तर दादा आज वरदान बरोबर ह्या छोट्या वरदानसोबत कोण पैरा होता?
सर्जा गावातलाच होता आमच्या.
गावातलाच बैल होता. बघू शकता मित्रांनो हा सर्जा आणि हा संपूर्ण त्यांचा ग्रुप आहे सर्व वरदान पन्नास पन्नासचा जुना ग्रुप. तर दादा काय सांगाल, ह्या अगोदरच्या सीझनला कसा पळाला होता बैल आपला छोटा वरदान?
गेल्या वर्षी सलग गुलाल आहेत त्याचे, अठरा एकोणीस गुलाल आहेत. आदत आहे अजून, अजून आदत आहे, चार पाच महिने जात नाही लावणार.
आदत आहे का अजून? तर दादा किती मागच्या श- सीझनला किती शर्ती झालेल्या एकूण त्याच्या?
अठरा ते वीस शर्ती झाल्यात त्याच्या सलग, आणि घाटावर झाल्या आता चार पाच बिनजोड.
अठरा ते वीस शर्ती झालेल्या आहे का? अं, म्हणजे घाटावर पण बैल पळतो का हा?
हा घाटावर पण.
अं, तर दादा शुभेच्छा देतो तुम्हाला, आज तुम्ही गुलाल पात्र केला. त्याचबरोबर दादा आता तो या ग्लास बैलाबद्दल थोडंसं सांगा आम्हाला. तर बघू शकता मित्रांनो, हा एक वासरू त्यांचा. अं, तर दादा काय सांगाल, आज महाराष्ट्रामध्ये अनेक अं, नामांकित बैल तुम्ही तयार करताय आणि विकताय त्याबद्दल, त्याचबरोबर हा देखील एक वासरू तुमच्या दावणीला घडतोय. अं, काय वय आहे ह्याचं आता या बैलाचं वासराचं?
आहे पाच सहा महिने आहे वासरा, पाच सहा महिने.
अं, पाच सहा महिन्याचं आहे का? याचं नाव काय?
गल्लास.
ग्लास. तर याची कितवी शर्यत होती ही आता?
पहिलीच शर्यत आहे त्याची.
म्हणजे पहिलीच शर्यत केली, आज शर्यत केली काय?
एक पेरा टाकला डायरेक्ट आता शर्यत.
तर बघू शकता मित्रांनो, आज देखील त्यांची टॉपला म्हणजे महाराष्ट्रात खूप नाव प्रसिद्ध आहे त्यांचं कल्पेश म्हसे म्हणून, आणि वरदान पन्नासच्या मागोमाग त्यांनी अनेक नामांकित बैल घडवत आहेत ते. तर हा एक त्यांचा छोटा वरदान आणि हा ग्लास आज गुलालाचे मानकरी झालेत. त्याच त्याचबरोबर आपल्या सम्राट आणि दगडूशेठ देखील आज मैदानात होते, परंतु त्यांची शर्यत काही कारणास्तव नाही झाली.
दगडू तिकडे सम्राट.
तर दादा पुन्हा तुमचं अ- अभिनंदन शर्यत जिंकल्याबद्दल.
धन्यवाद.
तर दादा दादा आपल्या गाडीवरती ड्रायव्हर कोण असतं?
ड्रायव्हर सुदर्शन गंभीर आणि आमचा काय त्याचं नाव रुपेश.
अं, किती वर्ष झाले ते आपल्या गाडीवर बसतायत?
दोन वर्ष आली.
अं, काय सांगाल त्यांच्याबद्दल, एक दोन शब्द सांगा.
आमचे सगळे फेरे वगैरे तेच काढतात, सगळ्या गाड्यांवर तो ड्रायव्हर असतो, मोठ्या बारक्या एक दोन ड्रायव्हर असतो.
तर तर मित्रांनो बघू शकता, आज पुन्हा एकदा सर्वांचं अभिनंदन.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.